कवलापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगलीचे सुपुत्र व मिरज तालुक्याचे विद्यमान आमदार व महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांचे कट्टर समर्थक संतोष अण्णा माळकर यांची भारतीय जनता पक्षाच्या मिरज तालुक्याच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन व भावी काळाच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी कवलापूर सर्व कार्यकर्ते, समस्त वीरशैव लिंगायत समाज व तेली समाज कवलापूर, बाल शिवाजी क्रीडा मंडळ कवलापूर, हिंदमाता क्रीडा मंडळ कवठे एकंद, हॉटेल साऊथ कट्टा काकडवाडी कुमटे फाटा व हॉटेल किनारा कवलापूर मित्रमंडळ. मिरज तालुक्यातील कवलापूर गावचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री संतोष अण्णा माळकर यांची भारतीय जनता पक्षाच्या मिरज तालुका उपाध्यक्षपदी निवड झाली असून या निवडीबद्दल त्यांचं सर्व पुस्तकातून अभिनंदन होत आहे. कवलापूर, तालुका मिरज येथील सुपुत्र व मिरज तालुक्याचे विद्यमान आमदार आणि माजी कामगार मंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. ही निवड त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील एक महत्त्वाचं पाऊल आहे. आज पंढरपूर रोड येथील मातोश्री तानुबाई दगडू खाडे पब्लिक स्कूल, मालगाव इथं झालेल्या भाजप कार्यकर्त्या संवाद मेळाव्यात आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा आमदार मिरज विधानसभा यांच्या प्रमुख उपस्थितीत ही निवड करण्यात आली. मिरज तालुका पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष, रसुलवाडी किसानपूर गावचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष पोलीस पाटील, श्री स्वयंभू गणेश अन्नछत्र मंडळाचे संचालक माननीय श्रीयुत अनिल जाधव यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिल जाधव मित्र परिवार आणि मिरज तालुका पोलीस पाटील संघटना.